नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो होतो, दीपक पाटील.
हो.
तर आपण या मिरचीसाठी आपला Jay Kisan Green India Technology कंपनीचा बेसल डोस वापरलेला होता.
हो.
तर किती दिवस झालेले मिरची चालू होऊन आता?
मिरची चालू होऊन आता 2 महिने होतात.
2 महिने होत आले.
हो.
तर ही जी मिरचीला आता एकदम ग्रीनरी आणि कुठल्या प्रकारचा रोग नाही मिरचीवर आणि मिरची रेग्युलर चालू आहे तुमची.
हो. हो. हो.
तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता की जो बेसल डोस वापरला तुम्ही, बायोलॉजिकल बुरशीजन्य बेसल डोस, तर तुम्ही आता मिरचीला वापरला आणि गेल्या वर्षापासून तुम्ही आपला संपर्क कसा झाला होता आणि सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
हो. मी नारायण मच्छिंद्र येवले, कुस्मडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर हे Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचं जे खत आहे, तर हे वापरलं आहे मी. या अर्धा एकर मिरचीचा प्लॉट आहे आणि त्यासाठी बेसल डोस वापरलेला आहे. तर तो बेसल डोसनं मला चांगला रिझल्ट वाटला आणि पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती येते.
बरोबर.
म्हणजे रोगाला कमी बळी पडतं, ताकद राहते त्याला.
कमी बळी पडतं.
असं मला.
म्हणजे आपण सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये NPK टाकत असतो आणि आपल्या याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्ये, जे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खत येतं, सिलिकॉन येतं, त्याच्यानंतर बायोपॉवर 6G plus येतं मायक्रोरायझायुक्त, त्याच्यानंतर बोनोमिल पावडर येतं कॅल्शियम फॉस्फरसयुक्त, त्याच्यानंतर बायो NPK येतं रायझोबियम अझोटोबॅक्टर PSB KMB युक्त.
हां. हां.
तर असं तुम्ही खत वापरलं आणि ही जी मिरचीचा अजून एकदम दाखवा, ही जी मिरची आहे आता शेंड्यापर्यंत मिरची आहे, म्हणजे खालून तर वरपर्यंत असं मिरची लागलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही इकडं पण जर इथं जरी बघितलं दाखव तर मिरचीचा लाग वगैरे भरपूर आहे आणि फुलकळी पण रेग्युलर चालू आहे आणि खालून तोडा पण चालू आहे आणि वरती सेटिंग पण चालू आहे.
तोडा पण चालू आहे. हा, तोडा पण चालू आहे.
तर मिरचीची अवस्था कशी असते, काही काही भागामध्ये एकदा मिरची लागली म्हणजे फुलकळी थांबून जाते.
हां.
तर आपल्या प्लॉटचं तसं नाही. आपल्या प्लॉटचं काय झालेलं आहे, रेग्युलर खालून मिरची पण चालू आहे आणि वरती फुलकळी पण चालूच आहे, म्हणजे रेग्युलर माल निघत चाललेला आहे.
मिरची पण तोडा पण, फुलं पण चालू आहे, सेटिंग चालू आहे, सेटिंग पण चालू आहे थोडं. हां.
तर काय होतं, आपण जे केमिकल खतं टाकत असतो तर केमिकल खत हे तात्पुरता काम करतं. मिरची लागली म्हणजे परत परत आपल्याला सोडत राहावं लागतं रासायनिक खत.
हां. हां.
तसं बायोलॉजिकल खत हे लॉंग टाईम काम करत असतं आणि याच्यातून दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य हे सगळं भेटतं, बॅक्टेरिया भेटतो, त्याच्यामुळं अपटेक करायला पण हे कार्य करतं.
हां.
त्याच्यामुळं रिपोर्ट चांगला येतो, काळोखी टिकून राहते. आणि जर आपण प्रथमच अन्नद्रव्य जर टाकलं तर दुय्यम अन्नद्रव्य जर नाही भेटलं तर पिवळापणा येतो मिरचीला.
हां.
तसं तुमच्या प्लॉटमध्ये असं काही दिसत नाही. दाखवू शकता, इकडे दाखवा, एकदम ग्रीनरी प्लॉट. तर इतर शेतकरी बांधवांनी हे Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरा. आता कांद्याचे पिकं चालू आहे, कांद्यासाठी वापरा. त्याच्यानंतर पुढं द्राक्ष बागाला त्याला सगळ्यात त्याला चालता येते. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकतो, वापरायला पाहिजे का नको?
नाही, खत वापरलंच पाहिजे, चांगलं आहे, क्वालिटीचं आहे. <clears throat> आणि रासायनिकला हे जर खत जोडी असलं तर रिझल्ट एकदम भारी. रासायनिकचं प्रमाण कमी करायला पाहिजे.
म्हणजे 100% रासायनिक पण नको टाकायला पाहिजे आणि 100% आपण
हां. हां, एक ते 10, 20, 30% रासायनिक वापरलं चालेल, पण हे खत वापरलं तर ते रासायनिक पण आपटे करतं आणि चांगल्या प्रकारचा माल येतो, रोगाला कमी बळी पडतो.
येतो. रोगाला कमी बळी पडतो. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बंधूंचे व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद. धन्यवाद.